नमस्कार आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे शेतकऱ्यांना कर्जमुक्ती महिलांना वार्षिक एक लाख रुपये देणार नाना पटोले यांच्या लाखांदूर तालुक्यात झंझावात काँग्रेस पक्षाने आपल्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना कर्जमुक्ती महिलांना दरवर्षी एक लाख रुपयाची मदत देणार असून पाच गॅरंटी दिल्या आहेत अशावेळी काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांना बहुमताने निवडून द्या असे आवाहन काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी केले आहे नाना पटोले यांनी लाखांदर तालुक्यात झंझावती दौरा करून काँग्रेस उमेदवारासाठी कॉर्नर सभा घेऊन भाजप सरकारवर टीका करताना डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या पंजाब पुढील बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्यावे असे आवाहन केले नाना पटोले यांनी मंगळवारला तालुक्यातील जयतपूर भागडी डांबीविर्ली चपराड येथे सभा घेतली चपराड येथे गावात पदयात्रा करून गावातील महिला पुरुषांना न्यायपत्रक वाटले तर ग्रामपंचायत पुढे झालेल्या जाहीर सभेत मोदी सरकारवर सडकून टीका करीत शेतकऱ्यांना आतंकवादी म्हणणाऱ्या भाजप सरकारला निवडून देणार का असा प्रश्न विचारून आपण केवळ काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर प्रशांत यादवराव पटोले यांनाच मतदान करा असे आवाहन केले काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या दौऱ्यात नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद पाहाव्यास मिळाला उपस्थित माझ्या माता बहिणी वडीलधारी मंडळी योगमित्र आणि बालगोपाल खरं सगळ्या वक्त्यांनी या ठिकाणी भाषण करताना सांगितलं की जे भाजपचे उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी आपलं गाव दत्तक घेतलं होतं दत्तक घेतलं होतं ते जो सिमेंट रस्ता आपला जो होतो होता पत्पन्न ते वर्ष त्याचा ठेका त्यांना होता आणि ठेका त्याला किती मोरून सगळे नेते यायची आहे म्हणून गावाचा सपोर्ट पाहिजे म्हणून दत्तक घेतला आता दत्तक त्याचं तर त्या गावाने त्याला तंत्र घेतलं तर त्याने मुरून किती त्यांना एकूण घेऊन गेले त्याचं भलं झालं गावाचं भलं नाही झालं आणि म्हणून त्या दिवशी त्यांना गावातून आपण हकोळ लावलं त्यांना जैदपूर माहीत नाही आपला हा पट्टा माहीत नाही किती ते म्हणजे खतरनाक आहे प्रेम केलं तर मोठ्या प्राण मनाने करायचं आणि ज्यांना खाजवलं तर त्याची लन कशी मिटवायची आपल्या जैदपूरवाल्यांना चांगली माहीत आहे तर त्याच्यामुळे पण ते स्वतःला मत नाही मागत आहेत ते मत मागतात नरेंद्र मोदीला आता नरेंद्र मोदीला मत मागतात तर नरेंद्र मोदीला मत देण्यासाठी करायचं महागाई वाढवली म्हणून त्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढवल्या म्हणून त्या शिकलेल्या मुला मुलींना बेरोजगार केलं म्हणून या देश विकला म्हणून कशासाठी नरेंद्र मोदीला मतदान करायचा हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे त्याच्यामुळे उमेदवाराला मत नाही पाहिजे नरेंद्र मोदीला मत मागतात तर त्याची कारणं इतकी झाली आहेत गेल्या दहा वर्षात त्यांनी आपल्या या देशाची बर्बादीशिवाय दुसरा काहीच केला नाही काल त्यांनी एका टीव्हीला इंटरव्ह्यू दिला आणि सांगितलं की तर ट्रेलर होता आता तो पिक्चर बाकी आहे आता देशात विकल्यानंतर आता पिक्चर बाकी आहे म्हणजे संविधान आपलं वाचलेलं आहे फक्त संविधान आता संपवायचं आहे हे नरेंद्र मोदीला म्हणायचं आहे का हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे एक गोष्ट अजून आपल्याला सांगतो की हा नरेंद्र मोदी नावाचा माणूस जो आहे देशाचा प्रधानमंत्री झालेला हा एक नंबरचा बनिया आहे बनिया जसा असतो हा बनिया काय करतो की आपल्याला दुकानामध्ये सेल चालूच करतो वस्तूची किंमत देत असते पण तीन ते वीस टक्के पन्नास टक्के याच्यामध्ये ऑफ आहे हे स्वस्त भेटणार आहे आणि म्हणून ग्राहक दुकानात जातात अखेर त्याला त्यांचं जुना पुरानं सगळं कचराकाठी करायचा असतो थोडी त्याच्या बाबतीत असतो आणि म्हणून हे बनयागिरी जी आहे ही सत्तेमध्ये येऊनही नरेंद्र मोदीनं आपल्याशी बनयागिरी केली त्यांनी सांगितलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर विशेष करून शेतकऱ्यांसाठी शेतीच्या मालाला दीडपट भाव देईल तर दीडपट भाव पेक्षा शेतीवर खर्च कसा वाढवता येईल त्याच्यावर त्यांनी प्रयत्न केला दोन हजार चौदा मध्ये आपल्या डिझेलचा भाव तर पंचावन्न आणि आता डिझेलचे भाव शंभर पर्यंत पोहोचले आपण आता जयपुरातील की आपल्या या परिसरातील सगळी लोकांना विचारलं तर आपण बैलांना शेती करणारे लोक किती आहेत बैलांना शेती करणारे त्यांच्या नाहीच्या बरोबर जवळपास आपण ट्रॅक्टरने शेती करतो तर ट्रॅक्टरने शेती केली म्हणून आपल्याला डिझेलचा खर्च आला डिझेलच्या खर्चामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ केल्यामुळे शेतीमध्ये त्यामुळे आपला तो खर्च वाढला दुसरा महत्वाचा प्रश्न आहे खत जे डीएपीची आपल्याला खताची पोजडी ही साडेचारशेला मिळत होती आता डीएपीची पोजळी आपल्याला ती गेली साडे चौदाशे रुपयापर्यंत एक एकरातला दीड एकरातला शेतकरी असेल तरी त्याला दोन ते तीन कोदर्या खत लागतील आणि औषधीचे भाव वाढवले याचे भाव वाढवले पण धानाचे भाव वाढायला पाहिजे तेवढे वाढवले नाही उलटा धान आपल्याला जेवढ्या कमी दरात विकता येईल या पद्धतीचा प्रयत्न केला जेव्हा दा शेतकऱ्यांचा धान विकतो तो धानही घेतला जात नाही आणि मग मैनॉलचे आपल्या धान उत्पादक शेतकऱ्यांना पैसे मिळतात असं तिथं आपण पाहतोय आता हे झाल्यानंतर एक ते दीड एकराच्या शेतकऱ्यांना तो दरवर्षी एक लाख रुपये तुमच्याकडून जीएसटीनं गोळा करतो खत असेल डिझल असेल तुमचं यानंतर औषध असेल एक, एक, माते माते थी थे थीशी थीशी थे एक ते तीन एकराच्या शेतकऱ्याकडून एक लाखाच्या जवळ पैसे जीएसटीच्या माध्यमातून रुगतो आणि जीएसटीच्या माध्यमातून जे पैसे घेतो त्याला एक लाख रुपये घेतले तर सहा हजार रुपये तुम्हाला दर वर्षाला ते पाठवतात आपल्या गावामध्ये आपण म्हणतो की मोदीने मला पैसे पाठवले मोदीने पैसे नाही पाठवले मोदीनं काय केलं एक लाख घेतले तुम्हाला सहा हजार रुपये दिले आणि तिथं पण या नंतर तुमच्या पोराला मला धंदा करायचा असेल आणि त्यांनी बँकेमध्ये अर्ज केला त्याच्यासाठी आधार कार्ड जोडावं लागते त्याला इन्कम टॅक्सचा कागद जोडावा लागते आणि कागद जोडावं लागतात तसं तुमचं आधार कार्ड बँकेमध्ये गेला कर्जासाठी तर तो काय करतो तो, का तो, तो नरेंद्र मोदीला जोडते नरेंद्र मोदी कलेक्टरला सांगते आणि कलेक्टर सांगतो तहसीलदारला आणि तहसीलदार तुम्हाला एक पत्र पाठवते तुम्ही आतापर्यंत मोदींचे पैसे घेतले ते सगळे जे सगळे वापस करा तुम्ही गरीब राहिले नाही तुम्ही श्रीमंत झाले आणि मग अशा करून तो जप्तीची ऑर्डर तुम्हाला तहसीलदार काढते म्हणजे एकीकडे पैसे तुम्हाला सहा हजार दिले सहा हजारही तुम्ही काहीतरी व्यवसाय करायला गेला तुमचा पोरगा तर तोही पैसे वापस घेण्याची व्यवस्था करते झाला की नाही बनिया बनियागिरी केली की नाही नरेंद्र मोदीला म्हणजे जीएसटीच्या माध्यमातून पैसे वाढवून तुम्हा आम्हाला लुटलं आणि तुमचेच पैसे जास्त घ्यायचे आणि थोडेसे द्यायचे आणि तुमच्या पोराने रोजगार निर्माण करायला गेला बँकेत लोट केलं घ्यायला गेला की तुम्हाला नोटीस पाठवली अशा पद्धतीची बनियागिरी नरेंद्र मोदी सातत्यानं आपल्या देशातल्या जनतेबरोबर आणि शेतकऱ्याबरोबर करत राहिले ते विरोधात ही भाजप आहे नरेंद्र मोदीने स्वतः आपल्या शेतकऱ्याला लोकसभेमध्ये आतंकवादी सांगितलं खालीस्थानी सांगितलं आपल्याला आंदोलन आंदोलनजीवी म्हणाला आपल्याबद्दलचा भयानक राह या नरेंद्र मोदी आणि भाजपला आपल्याबद्दलचा आहे आणि म्हणून आज मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये सगळीकडे फिरतो आहे काल मी गडचिरोली जिल्ह्यात होतो इथं लोकांनी मानक शंभर टक्के असं केला की कुठल्याही परिस्थितीत नरेंद्र मोदीचं सरकार आता सत्तेतून बाहेर काढणं आणि महागाईपासून आपण कसं वाचू याचा निर्धार आता लोकांनी केलेला आहे शेतकऱ्यांनी त्याच पद्धतीचा निर्णय केला की नरेंद्र मोदीचं सरकार जिथपर्यंत या देशामध्ये आहे तिथपर्यंत शेतकऱ्यांचं भलं होऊ शकत नाही तरुणांना सुद्धा आता तो विश्वास निर्माण झाला की नरेंद्र मोदी आहे तिथपर्यंत आम्हाला नोकऱ्या लागू शकत नाही आणि आमचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम या भाजपने आणि नरेंद्र मोदीचं सरकारने केलं आणि भाजपवाले नरेंद्र मोदीच्या नावाने मत मागतो गरीबाला सांगतात की आम्ही तुम्हाला फुगड अन्न धान्य देतो त्या धान्याची किंमत आहे फक्त सातशे रुपये म्हणजे दीडशे रुपयेच धान्य म्हणजे जे तुम्हाला महिन्याचं धान्य मिळते त्याची किंमत आहे दीडशे रुपये आता दीडशे रुपयाचं धान्य देऊन आता यावर्षीच आपण रोजगारांची किंमत चालू झाली झालेली निवडणुका याच्या रोजगारांची कामं जोपासाठी बंद करून होती एकीकडे रोजगार तुमच्या हातून काढलं आणि एकीकडे दीडशे रुपयाचं धान्य हे धान्य का देतात हे धान्य याच्यासाठी देतात की डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचं जेव्हा सरकार होतं त्यावेळी डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी या देशामध्ये कोणीही उपाशी झोपू नये आणि त्याला दोन टाइमचं कायदा मिळालं पाहिजे यासाठी अन्नसुरक्षा कायदा आणला आणि अन्नसुरक्षा कायद्यामध्ये तुम्हाला तांदूळ गहू मातचं तेल तुम्हाला डाळ साखर या सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये होत्या आता तुम्हाला डाळ साखर खायचं तेल तेल भेटते का आपल्या गावाकडे तरी हे सगळं बंद करून टाका एकीकडे तांदूळ गहू खाऊन तुम्ही राहा आणि एकीकडे तुमच्या हातातून काम काढून टाक आणि म्हणून अशा पद्धतीचं एकीकडे जिल्हा परिषदच्या शाळा बंद करायला त्या लोकांनी सुरुवात केली म्हणजे तुम्ही शिक्षणापासून याचा संपवा आणि एकीकडे पैसे तुमच्याकडे आले नाही पाहिजेत त्याचा त्यांनी बंदोबस्त केला जे आहेत ते सीएसईच्या माध्यमातून अदानी अंबानीच्या घरी भरायचं आहे अशा पद्धतीचा प्रयत्न त्यांनी सुरू केला आणि म्हणून महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण देशामध्ये नरेंद्र दे मोदीच्या आणि भाजपच्या विरोधात एक लाट आता आपण पाहतोय आणि लोकांनी कसा केलेला आहे कुठल्याही परिस्थितीत या देशामध्ये आता भाजपचं सत्ता नसावी अशा पद्धतीचा लोकांनी मानस बनवला आणि म्हणून तिथल्या जयतपूरमध्ये तुम्ही भाजप या उमेदवाराला मिळवलं असं नाही अनेक गावामध्ये भाजपचे जिथं तुम्ही काल गडचिरी केलं तिथे तीन जाऊ गडकरींची हालत खराब आहे नागपूरमध्ये गडकरी निवडणूक हारते आहेत अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली स्वतःला विकासाचा महापुरुष सांगणारा हा एक नंबरचा भ्रष्टाचारी माणूस आपण पाहतो की आपल्या इथं जो रस्ता तयार झाला हा आपल्या पैशांचा आहे डिझेल आणि पेट्रोलमध्ये डॉक्टर म्हणून आपल्या अटल बिहारी वाजपेयीचं सरकार होतं त्यावेळेस प्रधानमंत्री सडक योजना योजना अटल बिहारी वाजपेयी सामाने आणली त्या अंगेजानी एक रुपया डिझेल आणि पेट्रोलवर घ्यायला सुरुवात केली ती योजना डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांच्या योजनेपर्यंत डॉक्टर सा। मनमोहन सिंग साहेबांनी ती योजना चालवली आणि प्रधानमंत्री सडक योजना या देशामध्ये सुरू राहिली तसंच मनमोहन सिंग साहेबांचं सरकार गेलं आणि नरेंद्र मोदींचं सरकार आलं यांनी अठरा रुपये पर लिटर आपल्याकडून डिझेल आणि पेट्रोलवर घ्यायला सुरुवात केली आणि त्याचा परिणाम झाला की एक रुपयामध्ये एकोणीस हजार कोटी जमा होत होते आता अठरा रुपयामध्ये किती पैसे जमा झाले आणि याचे इस्टिमेट प्रायव्हेट इंजिनिअर तयार करतात एक रुपया खर्च व्हायचा असेल तर हे लोक शंभर रुपये खर्च करतात त्याचं उदाहरण आहे या कटकरीचं की दिल्लीमध्ये ते दिल्ली असा एक रस्ता तयार करा त्या रस्त्याला अठरा कोटी पर किलोमीटरला लागत होतं नंतर दोन वर्ष त्याला लेट झाला असेल अठराशे पस्तीस होऊ शकतात पण यांनी अठरा कोटींच्या जागी पर किलोमीटरवर अडीचशे कोटी रुपये खर्च केले म्हणजे दोनशे पन्नास कोटी रुपये एका एका किलोमीटरवर खर्च केले जनतेच्या पैशाची भरभारूट आणि लूट करून त्याच्यावर टोल लावून आता आपल्या या गावाच्या रस्त्यावर टोल त्यांनी लावला टोलची सुरुवात झाली म्हणजे त्यांचे सगळे आता चालत आला आम्ही विरोध केला होता की आमच्या पैशाने झालेला रस्ता आहे मग इथं आता टोल कशाला लावतात पण भाजपनी आता एकीकडे डिझेल पेट्रोलमधून तुमच्याकडून पैसे वसूल करायचे आणि एकीकडे टोलमधून पैसे वसूल करायचे म्हणजे उद्याच्या काळामध्ये तुम्हाला दिशात पैसे ठेवूनच चालावं लागणार आहे अशा पद्धतीची व्यवस्था आहे त्याच्यामुळे बसचे रेट पण वाढणार बसनं जाणाऱ्या लोकांना पण त्याला तिकीटवर जास्त पैसे द्यावे लागतात अशा पद्धतीची लूट या लोकांनी केलेली आहे आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की काँग्रेसने याच्यामध्ये भूमिका घेतली इतर आघाडीने भूमिका घेतली राहुल गांधींची पर्वा दाखवलेला जेव्हा आले त्याने हिची जीव गॅरंटी आहे आता मोदीची गॅरंटी आणि राहुल गांधीच्या गॅरंटीमध्ये फरक आहे मोदीची गॅरंटी म्हणजे भ्रष्टाचारी सगळ्या लोकांना गोळा करायचा आणि भ्रष्टाचारांचा सरदार बनावा ही गॅरंटी द्यायची आता अजित पवारवर त्यांनी आरोप केले की बहात्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार इरिगेशन विभागामध्ये अजित पवारांनी केला आणि आठ दिवसाच्या नंतर अजित पवार त्यांच्या मशीनमध्ये गेला वॉशिंग मशीनमध्ये आणि तो स्वच्छ झाला आणि नव्या दिवशी राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री झाला एकनाथ शिंदे तसे असे अनेक भ्रष्टाचारी देशातली लोक आपल्या पार्टीमध्ये जमा करून ज्या पद्धतीनं चंदा तो धंदा लोक यांची काही भूमिका आहे रा रा। त्या भूमिकेमध्ये त्यांनी भ्रष्टाचाराचा करार म्हणून नरेंद्र मोदी सामोर आला आणि त्या दृष्टिकोनातून आज आपल्या देशामध्ये आपण पाहिलं की शेतकऱ्यांचं कर्ज माफ यांनी लोकांनी नाही केलं आमच्या सुशिक बेरोजगारांनी कर्ज घेतलं त्यातलं कर्ज माफ नाही झालं पण कर्ज कोणाचं माफ कर देशाच्या पाचशे मोठ्या उद्योगपतीचं अदानी अंबानीपासून त्यांचं जवळपास सोळा लाख कोटीचं कर्ज या नरेंद्र मोदींनी केलं माफ केलं म्हणजे नरेंद्र मोदीचं सरकार हम दो हमारे दो म्हणजे जा अमित शहा आणि मोदी आणि अदानी अंबानी अशा पद्धतीची त्यांची परिस्थिती आहे आणि म्हणून या ठिकाणी आपण असा निर्णय केला की परवाच्या दिवशी राहुल गांधीजींनी सांगितलं की आमच्या गरीब महिला ज्या आहेत त्याला दरवर्षी एक लाख रुपये आमचं सरकार केंद्रात आल्यानंतर आम्ही देऊ अशा पद्धतीची गॅरंटी या ठिकाणी दिलेली आहे शिकलेले मुलं मुली असतील त्यांना दर महिन्याला आठ हजार रुपये दर महिन्याला देण्याचा निर्णय केला गेला त्याचप्रमाणे त्याला व्यवसाय करायचं असेल तर बिनव्याचे पैसे त्याला व्यवसाय करायला सुद्धा देण्याचं या ठिकाणी निर्णय केलेला आहे आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला दीडपट जे स्वामीनाथन समितीची शिफारस होती त्या पद्धतीने तिरपट भाव देण्याचा निर्णय केला गेलेला आहे कर्जमुक्तीची भूमिका या ठिकाणी मांडलेली सरकार आलं तर शेतकऱ्यांचं सगळं कर्जमाफ केलं जाईल आणि त्यांच्यासाठी कायमस्वरूपी कर्जमाफीचा आयोगाची स्थापना केली कारण जेव्हा जेव्हा दुष्काळ पडेल त्या त्यावेळेस शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर त्या नुकसानीचं माध्यमातून शेतकऱ्यांचं कर्जमाफीचं जे नियम आहेत त्या आयोगाच्या माध्यमातून तपासलं जाईल आयोगाने शिफारस सरकारला केली तर सरकारला कर्जमाफी करावी लागेल हे बंधनकारक नाही अशा पद्धतीचं एक स्वायत्त आयोग त्या ठिकाणी केला जाणार दुसरं विमा जे आता आपण पाहतोय हे भाजपवाले सांगतात की आम्ही एक रुपयाला विमा केला हे एक रुपयाचा विमा नाही आहे तुमचा पैसा जो राज्याच्या तिजोरीमध्ये केला जीएसटीनं त्या पैशानं ज्यांनी साडेतीन हजार कोटी रुपये नरेंद्र मोदीचे जे विमा कंपनीचे जे मालक आहेत हे मित्र आहेत त्या मित्रात साडेतीन हजार कोटी रुपये या लोकांनी दिले राज्याच्या किजोरीतून पण यावर्षी दुष्काळ पडून सुद्धा अवकाळी पाऊस येऊन सुद्धा शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही आणि म्हणून या विमा व्यवस्थेमध्ये दुरुस्ती करण्याचा निर्णय केला गेलेला आहे आणि ती दिवसाच्या शेतकऱ्यांचा विमा मिळाला पाहिजे या पद्धतीचा निर्णय याच्यामध्ये केला गेलेला आहे दुसरं आपल्या शेतीमाल म्हणजे हे जे ट्रॅक्टर असेल मोटार पंप असतील खत असेल बियाण असेल औषध असेल याच्यावर अठरा टक्के जीएसटी आहे अठरा टक्के जीएसटी असताना आता आपल्याला पहिले खताची पुतळी पन्नास किलोची होती आता पुतळी झाली पंचेचाळीस किलोची खताच्या भाऊ वाढले जीएसटी त्याला लागेल म्हणून या सगळ्या शेतीचे जे काही अवजार असतील खत असतील प्यान असतील याची जीएसटी माफ करण्याचा निर्णय केला गेलेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांना जो लागणारं जे सामान आहे त्या सामानावरती जीएसटी कमी झाली तर आपल्याला त्या स्थिती एकदम खाली येतील त्याच्यावरची महागाई एकदम कमी होईल आणि आपोआप शेतकऱ्यांना शेतीच्या व्यवसायामध्ये फायदा होईल अशा पद्धतीचं धोरण त्या ठिकाणी केलं गेलं दुसरं आपण पाहतोय की आपले जे हातावर कमवणारे खाणारे जे गरीब लोक आहेत त्या लोकांना चारशे रुपये रोज त्याला त्याच्या कामातून मिळाले पाहिजे त्याची रोजगाराची गॅरंटी दिली गेलेली आहे दुसरं एक वाटतं की मी ज्या गावात जातो आपल्याला आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे कोणी बिमार माणूस असतो कोणी काही असतो पैसे नाही म्हणून तो बिचारा घरातल्या घरात राहतो आणि शेवटच्या वेळेस नेतो सगळ्यात नेतो आणि आडवा होऊन येतो आपल्याला आरोग्याचा अधिकार आपल्या मध्यमवर्गीय लोकं गरीब लोक यांच्यासाठी केला गेला आहे आणि या आरोग्याच्या अधिकाराच्या माध्यमातून आपल्या आपल्या लोकांचा जे काही आजार आपल्याला झाले आठचा असेल कॅन्सरचा असेल हातपाय कुठे असतील असे थोडे काही लोक बिमारी येतात याला जवळपास तीस लाख रुपये सरकार या आपल्या लोकांसाठी खर्च करेल अशा पद्धतीचा कायद्यामध्ये सुधारणा करून आरोग्याचा कायदा काँग्रेस पक्ष करेल अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे त्याच्यामध्ये हा कार्ड आपल्यापर्यंत आला असेल महिलांसाठी आपल्याला तरुणांसाठी शेतकऱ्यांसाठी आणि हातावर जमवणाऱ्या राहणाऱ्या लोकांसाठी आणि भागीदारी न्याय होत नाही काय आपल्या वर्गामध्ये अतिक्रमण जमिनीचं दृष्टी जंगल आता जहतपूरमध्ये काही दोन्ही जंगल नाही पण जेव्हा दे आपल्याला झटकून येते गरीब माणसाला त्यावेळेस आमचा ग्रामसेवक आणि पटवारी म्हणतो की हे दोन्ही दंगलात आहे पट्टा असेल तर घर मिळत नाही तर पट्टा नसत तर घर मिळणार काही लोकांचं अतिक्रमण असते शेतीमध्ये त्याच्यामध्ये गॅरंटी दिलेली आहे की एक वर्षाच्या आत आपल्याला या सगळ्या जमिनीचे पट्टे आणि शेत जमीन असेल त्याला सातबारा देण्याची भूमिका सुद्धा याच्यामध्ये टाकली आहे मी येतरी तुम्हाला हे सगळं गॅरंटी दाखवतो आहे की आखरी आणि विशेष करून जनगणना जनगणना हा आपल्या सगळ्यांच्या कणीचा मुद्दा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहुजन हिताय बहुजन सुखाय हा मंत्र आपल्याला संविधानाच्या सोबत दिला पण या देशामध्ये आपली जनगणना झाली नाही आणि जनगणना झाली नाही म्हणून कोणाला जायला घर आहे की खायला अन्न ऐकली त्याला शिकायचा त्याच्याकडच्या मुलाजवळ भोजा ऐकली शिकल्याचं नोकरी ऐकली ही कुठलीच माहिती सरकार जोड नाही आणि म्हणून मग आपण अनेकदा मोर्चे काढले अनेकदा हे केले की विधानसभेचा अध्यक्ष झाल्यानंतर विधानसभेमध्ये आपण ठराव केला आणि तिथूनच ही पूर्ण आज पूर्ण देशामध्ये लागली राहुल गांधींनी मला विचारलं की नेमकं याच्या मागचा उद्देश काय हे त्यांना सफळून सांगितलं की जनगणना झाली तर हे जे आपल्यामध्ये जो आता समज गरसमज आमचं घनगर असेल आमच्या ओबीसीचे लोक असतील आदिवासी असतील शेड्यूल कास्ट असतील आमच्या ढिवर समाजाचे असतील की त्याला भेटते मला मिळत बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये जेवढ्या मागास आहेत त्या सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका मांडली आहे पण इथंच जनगणना होणार नाही इथपर्यंतही काही प्रश्न सुटणार नाही आणि म्हणून राहुल गांधीजींनी त्या गोष्टीला मान्यता दिली आमचं सरकार आल्यानंतर कारण की नरेंद्र मोदीच्या सरकारने जेव्हा आम्ही विधानसभेचा अध्यक्ष असतो त्यावेळी ठराव केला होता तर नरेंद्र मोदींनी सांगितले की आम्ही जनगणना करणार नाही याचा अर्थ त्याच्या मनात पाप आहे जे डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचं सरकार असताना जी जनगणना झाली त्याची माहिती अजून सुद्धा प्रकाशित केली नाही आणि म्हणून राहुल जी भूमिका मांडली आमचे रा जे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे जे भूमिका मांडली त्या भूमिकेच्या आधारावर आपली जनगणना केली जाईल आणि जनगणनेच्या माध्यमातून आपल्या बहुजनांना न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी होणार आहे जे बाबासाहेब आंबेडकरांना संविधानामध्ये जे अपेक्षित होते त्याच अपेक्षेप्रमाणे काँग्रेसनी जाहीरनामा दिलेला आहे आणि वाले म्हणतात का हा कागद आहे मी सांगतो की हा कोरा चेक आहे ते म्हणतात की कागद आहे मी सांगतो दा आज थोडा चेक आहे आपल्या बहुजनांसाठी हे पहिल्यांदा या पद्धतीचं म्हणजे आपण गावात आलो तो आमचं मंदिर बांधून द्या आमचा रस्ता करून द्या आमचं गुंधविहार बांधून द्या आणि मग आम्ही मतमान आपण हे सगळ्या गोष्टीला कुठं मागं राहिलो पण मूळ प्रश्न आहे की जिथपर्यंत समाजाच्या उत्थानासाठी ज्या गोष्टी पाहिजे त्याला कायद्यातच रुपयानं पाहिजे आज काँग्रेस पक्षाने ते मांडलेलं आहे आणि म्हणून भाजपवाले याला कागद समजत असतील तर त्यांना सांगा हा सा काव्यच नाही आहे हा आमचा खोडा चेक आहे याला आम्ही वटवू आणि आम्हाला आमच्यासाठी न्याय मिळवून देऊ आणि आम्ही काँग्रेसलाच मत मारू अशी भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे एवढंच सांगायला या ठिकाणी आलो आपले डॉक्टर प्रशांत पडोळे हे काँग्रेसच्या पंचायत चिन्हावर उभे आहेत महाविकास आघाडी इंडिया आघाडीतले उमेदवार आहेत त्यांच्या पंचायत चिन्हाला मतदान करून आपण बहुमतानं निवडून द्यावं एकदा पाच पक्ष याच्या पलीकडची भूमिका आहे आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी या हा कागद आपल्या जवळ आला असेल ऐका राजी आला आल्या ना हे सगळ्या घरी पाठव वाचा त्यांना सांगा की याच्यामध्ये काँग्रेसच्या पंचाला मत मारल्यानंतर तुमचे फायदे घ्या मोदी सरकारने दहा वर्षामध्ये देशाच्या पाचशे लोकांचा विकास केला त्यांचे साडेसोळा लाख कोटीचं कर्ज माफ केलं मला एका भाजपच्या नेत्याने विचारले का टीव्हीवर त्याने म्हटलं की एवढे पैसे कुठून आणणार मी त्यांना सांगितलं आम्ही दोन लाख कोटी रुपये खर्च करणार आणि तुम्ही तर साडेसोळा लाख कोटी खर्च केले आम्हाला वर्षाचे दोन लाख कोटी लागणार आहेत गरीबाचे पैसे गरीबाला भेटेल शेतकऱ्याचे पैसे शेतकऱ्याला भेटेल पुढच्या कोठ्यात कशाला झुकलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी त्यांच्यासाठी हा कार्ड पण आपल्यासाठी हा कोरा चेक आहे याला वटवलं पाहिजे एकोणीस तारखेला पंचायत चिन्हाला मतदान करून आपण बहुमताने मी मला सांगितलं की आमच्या महिलांना माहीत झालं पाहिजे की दर वर्षाला आम्हाला एक लाख रुपये मिळणार आमच्या तरुणांना जे मुलं मुले शिकलेले आहेत त्यांना माहीत झालं पाहिजे की त्यांना ग्रॅज्युएशन झाल्याबरोबर साडेआठ हजार रुपये त्यांना दर तर महिन्याला काय पण मिळणार नोकरीचा वेगळा भाग हे आपलं आपण पाहतोय की पोलीसची भरती होते कामशोकाचे होते पटवाऱ्यांचे होते एक हजार रुपये ऑनलाईन आपण भरतो तीन हजार जागा असतील तर त्याला तीस लाख अर्ज येतात आणि या तीस लाख अर्जामध्ये आपण एक गोष्ट पाहतो की आपले पोरं गेलेच परीक्षा द्यायला की काही वेळा पेपर फुटला आणि मग आपली ती परीक्षा रद्द होतो असं करता करता गेल्या दहा वर्षामध्ये पाच पिढ्या पिढ्याबरोबर या भाजपनी आपल्या तरुणांच्या केलेल्या आहेत आणि त्यासाठी आपल्या मुलांसाठी त्यांच्या भविष्यासाठी काँग्रेस पक्षाने ज्या पद्धतीनं ज्या योजना आहेत त्या योजनांची चर्चा आणि ती न्याय मिळवून घेण्याची व्यवस्था आहे आणि मला विश्वास आहे ये की येत्या एकोणीस तारखेला आपण पंचायत जिल्ह्याला मतदान करून डॉक्टर प्रशांत पटोळे यांना भरपूर मतदान आपण आपल्या या भागातून निवडून पाठवाल असा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो धन्यवाद